बदलापूर शहरातील ग्रामीण रुग्णालय नेहमीच वादाच्या भोवऱ्यात पाहायला मिळते. ग्रामीण रुग्णालयातील एका डॉक्टरने रुग्णाशी केलेल्या अरेरावीपणामुळे पुन्हा या ग्रामीण रुग्णालयाचे नाव प्रकाश झोतात आले. याच विषयामध्ये हात घातलाय आता राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी. त्यांनी हॉस्पिटलला चक्क कुलूप भेट देत रुग्णालयाला एक चपराकच लगावण्याचा प्रयत्न केला. खरं तर डॉक्टरने रांगेत असलेल्या रुग्णाला व्यवस्थित उभा राहा, अन्यथा आम्ही रुग्णालय बंद करू असे म्हणत अरेरावीपणा केला होता. त्याच विरोधात आज अविनाश देशमुख यांनी रुग्णालयाला थेट टाळा लावण्याचा इशारा दिला. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी बोलताना काही लोकप्रतिनिधी हे आकाच्या भीतीमुळे पुढे येत नाही असे म्हणत जणू लोकप्रतिनिधींना टोला लगावलाय. काय म्हणाले अविनाश देशमुख, चला तर पाहूया ठळक वार्ताचा विशेष रिपोर्ट.
हे हॉस्पिटल नाही नाही, हे हॉस्पिटल मी काय म्हणतो, हे हॉस्पिटल त्याचं आहे का?
आता हे मी विचारलं
प्रायव्हेट हॉस्पिटल आहे का? सरकारी आहे ना?
सर, मी त्यांना आहे.
डॉक्टर बघा, तो कंपाऊंडर नाही आहे, तो इथला क्लार्क नाही आहे, तो डॉक्टरमध्ये त्यांना हे घेतली अशी डिग्री घेतली अशी आणि सरकारने त्याला इथं पाठवलं. आणि असं असताना गर्दी तर होणारच आहे ना.
बरोबर.
असं सांगतो मी हे बंद करणार, त्याच्या बापाचं एक हॉस्पिटल आहे. तो काय बोलला माहिती आहे का? त्याचे वाक्य काय होते, हे शोभतात का? मी कैलास पवारला फोन करतो, त्यालाही सांगतो कैलास पवारला
सर, त्यांना मी विचारलं होतं सर, त्यांना विचारलं मी.
उठून डॉक्टर मला असं बोला, एक चूक हॉस्पिटल बंद असं नाही चालत.
2-2 लाख पगार यांना, हे काय नाही कोणी बापाचे नाही आहेत. त्याला काय बोलला माहिती आहे काय? मी हे हॉस्पिटल बंद करणार आहे. ही भाषा आहे, हे हॉस्पिटल बंद करून दाखवा.
पासून बरेचसे लोक उभे आहेत. तर मला वाटतं सिक्युरिटी होते, हे होते उभे बाजूला. त्यांना बोललो, दादा तुम्ही.
मी समर्थन देतच नाही. त्याला सांगितलंय मी, त्याला समज दिलेली आहे. मी सांगितलं तुम्हाला.
हे माझ्यातर्फे कुलूप घ्या आणि त्याला द्या. त्यात हिंमत असेल म्हणा, या गोरगरिबांच्या हॉस्पिटलला कुलूप मारून दाखवा.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली, परंतु बदलापूर शहरामध्ये आरोग्याच्या सुविधा ज्या आहेत त्या अजूनही जैसेच्या तैसेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोशल मीडियावरती ग्रामीण रुग्णालयाबद्दल एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर एकंदरीत अपुऱ्या सुविधा या बदलापूर शहरामधल्या आरोग्याविषयी पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आलेल्या आहेत. हाच विषय लावून धरलाय राष्ट्रवादीचे नेते अविनाश देशमुख यांनी. खरं तर निरंतर जर आपण पाहिलं तर त्यांच्यामार्फत एक आंदोलन आपल्याला वेळोवेळी करताना पाहायला मिळत आहेत आणि आज त्यांनी ग्रामीण रुग्णालयाचा विषय जो आहे तो लावून धरलाय आणि टाळा कुलूप असं एक वेगळं आंदोलन जे आहे ते आज त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच प्रकरण काय होतं याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत अविनाश सर असणार आहे. सर, स्वागत आहे. 75 वर्षानंतर देखील आरोग्यासाठी अशा प्रकारे हेळसांडपणा होतोय आपल्याशी, काय वाटतं नेमकं बदलापूर शहर नेमकं चाललंय कुठे?
बदलापूर शहर बघा, हे फार एकदम सांस्कृतिक शहर आहे, चांगलं शहर आहे. याच्या बाबतीत पण काही गोष्टी समाजाच्या विचाराच्या विपरीत घडतात, म्हणून बदलापूर शहराचं नाव खराब आहे असं म्हणता येत नाही. काहीतरी विकृती असतात, त्या विकृतीला आळा घातला पाहिजे. यातून पत्रकार बंधू, सगळं समाज, सगळ्यांनी एक होऊन यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. हा एक विषय झाला. काल परवा जे बदलापूर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये जी घटना घडली ती अक्षरशः क्लेशदायक आणि दुःखदायक गोष्ट आहे. डॉक्टर हा आपण आरोग्याचा देवदूत म्हणतो या डॉक्टरांना, आणि त्यांच्यामार्फत जर एखाद्या रुग्णाला अवहेलनासारखे शब्द जर वापरत असतील तर ही फार दुःखदायक घटना आहे. संबंधित डॉक्टर जे होते शॉन नावाचे, ते ग्रामीण रुग्णालयामध्ये. आता डॉक्टर म्हटलं की तिथं दवाखाना आहे, तर दवाखाना म्हटलं की तिथं गर्दी होणार आहे, तर त्याला सरकारी हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटलमध्ये जर एखाद्या वेळेस जास्त जर गर्दी होत असेल तर डॉक्टरांनी परेशान न होता तिथली परिस्थिती शांततेनं हाताळली पाहिजे. उलट विरोधाची टोकाची भूमिका नाही घेतली पाहिजे.
नक्कीच.
संबंधित जे डॉक्टर जे होते त्यांनी त्या रुग्णाला दमदाटी करून त्याला सांगितलं होतं की तू व्यवस्थित तिथं उभा राहा लाईनमध्ये, नाहीतर हा दवाखाना मी बंद करेल. ही भाषा, ही उर्मट भाषा, अरेरावीची भाषा तुम्हाला मला कोणालाच आवडणारी नाही. आणि त्याच उद्देशाने आज आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये गेलो. संबंधित सावंत मॅडम तिथं होत्या, त्यांना आम्ही समज दिला की त्या डॉक्टरची तुम्ही काय कारवाई केली. तो डॉक्टर आम्ही येतोय म्हणून या धाकाने आज पळून गेला होता. कारण की शेवटी कसं होते बघा, आम्ही विरोधातले लोक आहोत, आम्हाला प्रत्येक गोष्ट सत्तेत असू द्या आम्ही किंवा विरोधात असू द्या, लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणारे म्हणून आम्ही आहोत. त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी आम्ही आज तिथे धडक दिली की तुझ्यात हिंमत आहे काय, तुझं हॉस्पिटल आहे काय, तू या हॉस्पिटल मालक आहेस का, एवढी दादागिरी आम्ही का खपून घ्यावी की एखादा डॉक्टर तिथं ट्रेनिंग डॉक्टर म्हणतोय की तू व्यवस्थित तिथं लाईनमध्ये उभा राहा, नाही तर हा दवाखाना मी हॉस्पिटल हे बंद करून टाकेल. तू या हॉस्पिटलचा मालक झालास का, तुझ्या बापदादाने हॉस्पिटल बांधलं आहे का? या सगळ्या गोष्टी तिथं निर्माण होतात. आणि धडक आज आम्ही त्या याच्या माध्यमातून कुलूप आणि चाबी त्या संबंधित डॉक्टर जे आहेत, ते हॉस्पिटल जे इन्चार्ज आहेत सावंत मॅडम, त्यांना दिलं आहे की बाबा तो जेव्हा येईल की तुझ्यात हिंमत असेल ते हॉस्पिटल बंद करून दाखव. आज आम्ही तिथं समज दिलं आहे. आणि काय होतं अनिकेतजी, खेदाची गोष्ट अशी आहे, या शहरामध्ये सत्ताधारी लोकप्रतिनिधी काही बोलत नाही आहेत. त्यांना कोणाची भीती असते काय असते मला माहीत नाही आहे. हा आरोग्याचा विषय फार गहन प्रश्न आहे. हातावरचं ज्याचं पोट असते ना तोच त्याला ग्रामीण रुग्णालयामध्ये जातो. दिवसाला 5,000 10,000 मोठमोठ्या गाड्या घेऊन ते लोक मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात. 500 रुपये 400 रुपये डॉक्टर जेव्हा हात लावतो ती फी गरिबाला परवडत नाही आहे. त्याच्यासाठी सरकारने ते हॉस्पिटल उभारलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर डॉक्टर सामान्य रुग्णाशी, गोरगरीब रुग्णाशी अशी जर भाषा वापरत असेल तर ते डॉक्टरला तोंडाला काळं फासल्याशिवाय आणि त्याला ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. उद्या बघतो तो कसा येतो हॉस्पिटलमध्ये.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर ग्रामीण रुग्णालय जे आहे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहतं. हे असं का होतं? प्रशासकीय राजवट आहे म्हणून की लोकप्रतिनिधींचं बदलापूर शहरात आणि आरोग्याकडे लक्ष नाही? नेमकं कारण काय की हे पहिलं प्रकरण नाही, या अगोदर देखील रुग्णांच्या जीवाशी देखील अनेक डॉक्टर खेळतात. आणि हे फक्त ग्रामीण रुग्णालयाचा विषय नाहीये, इतर जर आपण प्रायव्हेट पाहिलं तर प्रत्येका ठिकाणी अशीच अरेरावी पाहायला मिळते. मग ह्यांना हक्क कोणी दिला की रुग्णांच्या जीवाशी खेळायचा?
काय होतं माहिती आहे का, सामान्य म्हणजे तुम्हाला आम्हाला जो बिचारा सकाळी ट्रेन पकडून मुंबईला जातो, संध्याकाळी येतो, त्याच्या आयुष्यात नेहमी हेच लिहिलं आहे बदलापूर शहरात तरी, कारण चाकरमानी लोक त्याला काही म्हणजे जोपर्यंत सामान्य माणूस या सिस्टमच्या विरोधात आवाज उठत नाही आणि बाकीचे जे लोक लोकप्रतिनिधी बाबतीत मी आत्ताच बोललो आहे, त्यांना काही पडली नाही. त्यांना इलेक्शनच्या पिरियडमध्ये उभं राहायचं, निवडून यायचं, लाखो रुपये खर्च करून बस नावासाठी, आणि ते काय बोलणार आहेत, त्यांच्यात काय दम आहे? कारण ते जर त्यांना त्यांच्या आकाची भीती आहे ना, त्यांना त्यांच्या आकाची भीती आहे. या सिस्टमच्या विरोधात, या ज्या रुग्णालयाच्या विरोधात बदलापूर शहरामध्ये असे प्रायव्हेट हॉस्पिटल किती आहे, ते लूट चालू आहे त्यांची, त्याच्या बाबतीत का नाही तुम्ही बोलत? फार बोटावर मोजणारे एक दोन लोकच बोलतात.
हे आका कोण आहेत मग बदलापूर शहरात?
हा का काय जे सत्तेत असतील त्यांनी बोलायला पाहिजे या गोष्टीच्या बाबतीत. सत्तेत जे असतील किंवा मी म्हणतो क्या हुआ तेरा वादा, सन्माननीय आमदार साहेब यांनी सांगितलं की 200 खाटाचं हॉस्पिटल तिथं उभारू. आज मी जाऊन आलो तिथं 200 खाटा असतील तर मी त्याला योग्य बक्षीस देईल. अरे आरोग्याचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत तरी आपुलकी तयार करा ना. मी पुन्हा म्हणतो क्या हुआ तेरा वादा, 200 खाटाचं हॉस्पिटलचं झालं आहे का? प्रत्येक निवडणुका आल्यात की त्याच्यामध्ये जो आपला जाहीरनामा असतो तो काही प्रसिद्ध करायचं, तोंडाला पानं फुसायचे, आपण निवडून आलं की सगळ्या गोष्टी विसरून ते. माझी कळकळीची विनंती आहे या बदलापूर शहराच्या लोकप्रतिनिधींनी त्या ग्रामीण हॉस्पिटलला एक वेळा भेट द्यावी. तिथं काय परिस्थिती आहे, कसं परिस्थिती आहे, आणि तेही न सांगता सडनली व्हिजिट द्यावी. म्हणजे तुम्हाला तिथं एखाद्या वेळेस तुम्ही सडनली व्हिजिट दिली तर तिथला कारभार कसं चालू आहे हे तुम्हाला समजते. मागच्या वेळेस कोणते लोकप्रतिनिधींनी तिथं ते इन्व्हर्टर भेट दिली, मी त्याचा मधात पण अभिनंदन केलं, आता पण अभिनंदन करतो. पण जे सरकारच्या लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे ते करत नाहीत, सामाजिक चळवळीतून जे लोक करतात ते करत आहेत, मग सरकारच्या लोकांनी करायला पाहिजे.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असेल, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आपण त्याच्यावर लक्ष देणार आहात आणि काय सांगाल अशा मुजोर डॉक्टर आणि अशा स्टाफबद्दल?
आता मी त्याला सांगितलेलं आहे, आम्ही आज ते नव्हते, संबंधित डॉक्टर जो रुग्णाशी अक्षरशः अवहेलना केली, त्याची हेळसांड केली, ते आज डॉक्टर असते तर त्याला आपल्या भाषेतला हिसका त्याला दाखवला असता, त्या तोंडाला काळं फसलं असतं आणि कॉलर पकडून त्याला बाहेर काढलं असतं, माझ्यावर गुन्हा दाखल झाला असता असतं. हे का बोलतो मी, याला परिस्थिती हे लोक अशी आणतात की येणाऱ्या पुढचा जो डॉक्टर असेल शहाण्याला ठेस लागावी की पुन्हा असं या ग्रामीण रुग्णालयामध्ये गोरगरीब पेशंटशी अशी कोणी वागणूक, अशी त्याला दुय्यम वागणूक कोणी देणार नाही. यासाठी आज मी त्यांना समज दिला आहे. आता 2 दिवसांनी मी सावंत मॅडमना फोन करेल आणि प्रत्यक्ष घेईल की तुम्ही त्या संबंधित डॉक्टरवरती काय कारवाई केलेली आहे. कारण की हे डॉक्टर इथं ट्रेनिंग येतात, हे इथं पेशंटच्या तपासणी करतात, ट्रीटमेंट करत असतील, हे ट्रेनिंग डॉक्टर असतात. हे काही दिवसाचं ट्रेनिंग गेल्यानंतर आपला दवाखाना उघडतात, पण यांना ही हिंमत येते कुठनं? एखादा सामान्य रुग्णालयात म्हणजे ग्रामीण रुग्णालयात, ते सरकारी आहे, गोरगरिबांसाठी आहे, तुम्ही तशी एक क्लेशदायक तुम्ही वागणूक त्यांना देता. असं नाही व्हायला पाहिजे या शहरामध्ये तरी.
जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपण लढतच राहाल.
काय तो छोटे विषय आहे ते, काय हे आपल्या स्वतःला मनालाच वाटलं पाहिजे. याच्या बाबतीत हे आंदोलन नाही झाली पाहिजेत. माझ्यासारख्या माणसाचं रस्त्यावर नाही उतरलं पाहिजे. फार छोट्या छोट्या विषयावरती आम्हालाही समज देणं, तिथं जाऊन अपशब्द वापरणं, सरकारी स्टाफला त्रास होईल असं वागणं हे आम्हाला नाही आवडत. परंतु जोपर्यंत तुम्ही मनातून तुमचं मन बदलत नाही की आपण कोणाशी कसं वागावं, तोपर्यंत हे अशा विकृतीला मग वेगळ्या पद्धतीनं आम्ही विचार करणारच आहोत. काय होतं, कुठलीही गोष्ट असू दे, बदलापूर शहरामध्ये जे प्रकार घडतात हे म्हणजे फार क्लेशदायक आहेत. सामान्य हॉस्पिटलमध्येही मदत याच्यात या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कधीकधी कोणीतरी मयत झालं होतं, हेळसांड करता मृतदेहाची, बिल देत नाहीत म्हणून बॉडी देत नाहीत, हे प्रकार नाही व्हायला पाहिजेत. असं या गोष्टीसाठी सगळ्या लोकांनी सगळ्या बदलापूर शहराचं नाव खराब होणार नाही या दृष्टिकोनातून एक चांगला म्हणजे विचार त्या सामान्य रुग्णालयामध्ये जाऊ दे, प्रायव्हेट रुग्णालयामध्ये जाऊ दे, की असं काही करू नका.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा ग्रामीण रुग्णालय जे आहे ते चर्चेचा विषय बनले. खरं तर यासारख्या गरीब रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये आपल्या उपचारासाठी जातो त्यावेळेस त्याला अपेक्षित असते की त्याचा उपचार जो आहे तो वेळेवर होणं आणि एक योग्य सर्व्हिस त्याला भेटणं, परंतु तसं न होता त्याच्या जीवाशीच कुठेतरी खेळ जो आहे तो डॉक्टर आणि तो पूर्ण स्टाफ जो आहे तो करताना पाहायला मिळत आहे. खरं तर हे फक्त ग्रामीण रुग्णालयात होत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने रुग्णांची लयलूटच आपल्याला पाहायला मिळते. तुर्तास इतकंच, परंतु पुन्हा एकदा अविनाश देशमुख यांनी हा विषय लावून धरला आणि येणाऱ्या काळामध्ये अशा डॉक्टरांना चाप बसणं गरजेचं आहे असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. शहर आपलं चांगलं आहे, परंतु काही विकृती हे शहर खराब करण्याचं काम करतायत असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. आणि राजकारणी कुठेतरी आपल्या आकाच्या दबावापुढे येऊन हे सर्व काही पुढे येत नाहीये आणि त्याच्यामुळे ते शांत राहत आहेत असं देखील वक्तव्य त्यांनी यावेळेस केले. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतात आणि संबंधित डॉक्टरांवरती कारवाई होते का हा देखील चर्चेचा विषय बनतोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.